वहिनी, मला नव्हतं वाटलं तुमचे एवढे मोठे मोठे असतील. रितिका तिचं लग्न ठरल्यापासून खूप खुश होती. आईबाबांनी तिच्यासाठी कॉलेजच्या शेवटच्या वर्षातच स्थळ पाहायला सुरुवात केली आणि तिला पहिलं स्थळ चांगलं गडगंज श्रीमंत मुलाचं आलं होतं. मुलगा बिझनेसमॅन होता, कुटुंबाचा बिझनेस सांभाळायचा, दिसायला एकदम हँडसम. त्यामुळे रितिका खूप खुश होती. तिला सगळं स्वप्नासारखं मिळालं होतं. लग्न जमल्यापासून ते लग्न होईपर्यंत जवळपास 2 महिन्यांचं अंतर होतं. रितिकाला वाटलं की या काळात ती राहुल बरोबर मस्त एन्जॉय करेल, दोघे एकमेकांबरोबर डेटला जातील. परंतु रितिकाचा होणारा नवरा राहुल नेहमीच बिझी असायचा. ती त्याला म्हणायची, आपण भेटूया, मस्त डेटवर जाऊया, लॉंग ड्राईव्हवर जाऊया. परंतु काही ना काहीतरी कारण काढून तो नेहमी तिला टाळायचा. कदाचित राहुलला लग्नाआधी या सगळ्या गोष्टी आवडत नसतील, लग्नानंतर सगळं नॉर्मल होईल असा विचार करून रितिकाने या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नाही. पाहता पाहता रितिका आणि राहुल या दोघांच्या लग्नाचा दिवस उजाडला. रितिकाच्या आईबाबांनी सगळं खूप हौशीने केलं. या दोघांचा लग्न सोहळा चांगला जंगी झाला. रितिकाची सगळी हौस झाली. लग्नानंतर रितिकाचा गृहप्रवेश राहुलच्या घरात मोठ्या धुमधडाक्यात झाला. त्यामुळे रितिका खूप खुश होती. आणि मग आता मधुचंद्राची रात्र आली. रितिका राहुलच्या रूममध्ये बेडवर बसलेली होती आणि राहुलची वाट पाहत होती. तेवढ्यात राहुल तेथे येतो. रितिकाच्या हृदयाची धडधड वाढू लागते. आजपर्यंत जे चित्रपटात मालिकांमध्ये पाहिलं होतं ते आज सत्यात अवतरत होतं. त्यामुळे तिला कसं तरी होत होतं. परंतु राहुल मात्र रूममध्ये आल्यानंतर रितिकाशी एक शब्दही बोलत नाही आणि लगेचच बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी जातो. रितिकाला वाटतं राहुल खूप थकला असेल म्हणून काही बोलला नाही. थोड्या वेळाने राहुल बाथरूममधून बाहेर येतो आणि चक्क बेडच्या बाजूला असलेल्या सोफ्यावर जाऊन झोपतो. हे पाहून रितिकाला मोठा धक्काच बसतो. रितिका त्याला विचारते, राहुल काय झालंय, येथे का झोपलास तू? काही चुकलं का माझं? माझ्यावर रागवला आहेस का तू, की प्रँक करतोयस? राहुल तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. रितिका बेडवरून उठते आणि त्याच्याजवळ जाऊन विचारते, राहुल हे काय चाललंय तुझं? मला तर वाटतंय तू चेष्टा करतोय ना माझी. राहुल उठून उभा राहतो आणि म्हणतो, मला माफ कर रितिका, मी चेष्टा करत नाहीये किंवा मी तुझ्यावर रागवलेला नाहीये, पण आता आपलं आयुष्य असंच असणार आहे. रितिकाला काही समजत नाही. रितिका विचारते, काय अर्थ आहे याचा? मला तर काहीच समजत नाहीये. आपलं आयुष्य असंच असेल म्हणजे?
राहुल म्हणतो, मला माहिती आहे मी तुझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. माझ्या कुटुंबाने तुझा विश्वासघात केला आहे. तुला धक्का बसेल, पण हे सत्य आहे. मला कधी लग्न करायचं नव्हतं. मला मुलीमध्ये इंटरेस्ट नाहीये. खरं सांगायचं तर हे लग्न, संसार या गोष्टीमध्ये मला काडीचाही रस नाहीये. मला फक्त माझं काम करायचंय, पैसा कमवायचा आहे आणि जगभर हिंडायचंय. हे ऐकून रितिकाला धक्काच बसतो. तिच्या डोळ्यात पाणी येतं. रितिका म्हणते, जर असं होतं तर तू माझ्याशी लग्न का केलं? माझ्या आयुष्याचं नुकसान का केलंस? राहुल म्हणतो, मला मान्य आहे, मी तुझा दोषी आहे. मी माझ्या कुटुंबाला सर्व सांगितलं होतं, पण लग्न झाल्यानंतर सगळं बदलेल, तू मला बदलवशील या विचाराने त्यांनी तुझ्याशी माझं लग्न लावून दिलं. रितिकाला जबर धक्का बसलेला असतो. ती चक्कर येऊन जमिनीवर कोसळते. दुसऱ्या दिवशी सकाळी रितिकाचे डोळे उघडतात तर ती राहुलच्या रूममध्ये बेडवर झोपलेली असते. रात्री घडलेलं सगळं तिला आठवतं. आता काय करावं? घर सोडून जावं का सासू सासऱ्यांना, आईबाबांना सगळं सांगावं? असं अनेक विचार तिच्या मनामध्ये येत असतात. पण ती सगळं शांतपणे हँडल करायचं ठरवते. पुढील काही दिवस असेच निघून जातात. रितिका राहुलला समजवण्याचा प्रयत्न करते की आपण हळूहळू पुढे जाऊयात, माझ्याबद्दल तुझ्या मनात प्रेम निर्माण होईल. परंतु राहुल कशासाठीच तयार नसतो. काही दिवसानंतर राहुलचे आईबाबा रितिका आणि राहुलला बोलवतात. ते या दोघांना म्हणतात, आम्ही तुम्हाला हनीमूनला पाठवण्याचा निर्णय घेतला. तुम्ही 8 दिवस गोव्याला फिरायला जायचंय. राहुल आणि रितिकाला हे पटत नाही, पण आईबाबांना त्यांना नाही म्हणता येत नाही. राहुल आणि रितिका रूममध्ये येतात. राहुल रितिकाला विचारतो, आता काय करायचं? मला नाही जायचंय गोव्याला. आपण तिथे जाऊन खरंच हनीमून साजरा करणार आहोत का? रितिका म्हणते, मी काय बोलू, तुझे आईबाबा आहेत, तू ठरव आता काय करायचं ते. तुला माझ्याबरोबर जायचं नसेल तर तुझ्या एखाद्या मित्राला बोलावून घे, मी माझ्या मैत्रिणीला बोलावून घेते, आपण आपला एन्जॉय करूयात. राहुल म्हणतो, वा, खूप चांगली कल्पना आहे. मी माझ्या बेस्ट फ्रेंडला रवीला बोलावून घेतो, तू तुझ्या मैत्रिणीला बोलावून घे. रितिका म्हणते, हो चालेल. राहुल लगेचच त्याच्या बेस्ट फ्रेंडला रवीला फोन करतो. रवीपासून काही लपलेलं नसतं. राहुल आणि रितिकाचे बेस्ट फ्रेंड यांच्या हनीमूनला यायला तयार होतात. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल आणि रितिका दोघे घराबाहेर पडतात. दोघे एअरपोर्टला पोहोचल्यानंतर रवी त्यांना जॉईन करतो. रितिकाची मैत्रीण आलेली नसते. राहुल विचारतो, तुझी मैत्रीण कुठे आहे? रितिका मैत्रिणीला फोन करते तर तिची मैत्रीण सांगते, अचानक माझ्या बाबांची तब्येत बिघडली आहे म्हणून मी येऊ शकणार नाही. रितिका राहुलला याबद्दल सांगते. राहुल विचारतो, आता काय करायचं? राहुलचा मित्र म्हणतो, आपण तिघे मस्त एन्जॉय करूयात, फिरू शकतो जसे फ्रेंड्स फिरतात, काही प्रॉब्लेम नाहीये. राहुल आणि रितिका यासाठी तयार होतात. हे तिघे जण गोव्याला पोहोचतात. तेथे राहुल तिघांसाठी वेगवेगळ्या रूम बुक करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा हे तिघे गोव्यात फिरण्यासाठी बाहेर निघतात तेव्हा रितिकाने खूप सुंदर आणि cute one piece short dress घातलेला असतो आणि ती अतिशय सुंदर दिसत असते. राहुल तर तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. रवी आणि रितिका या दोघांच्या लक्षात ही गोष्ट येते. तेव्हा रवी राहुलच्या कानात जाऊन विचारतो, काय झालं राहुल, एकटक का पाहतोय तिच्याकडे? राहुल भानावर येतो आणि म्हणतो, काही नाही. राहुल आणि रवी गोव्यात फिरण्यासाठी दोन बाईक रेंटवर घेतात. राहुल रितिकाला म्हणतो, चल बस. परंतु रितिका राहुलच्या बाईकवर न बसता चक्क रवीच्या बाईकवर जाऊन बसते. दिवसभर हे तिघे एकत्र फिरत असतात, परंतु राहुलपेक्षा रितिका रवी बरोबर जास्त मिक्स होते. या दोघांची चांगलीच गट्टी जमते. दोघे एकमेकांशी मस्त गप्पा मारतात, हसतात, जोक मारतात. राहुलला मात्र हे विचित्र वाटतं. दिवसभर हे फिरून तिघे हॉटेलमध्ये परततात. फ्रेश झाल्यानंतर त्यांना डिनरसाठी जायचं असतं. राहुल रवीच्या रूम बाहेर येतो आणि दरवाजा वाजवतो, तर रवी त्याच्या रूममध्ये नसतो. रवी कोठे गेला आहे हा विचार करून राहुल त्याला फोन करतो. रवी फोन उचलतो आणि सांगतो की मी रितिकाच्या रूममध्ये आहे. हे ऐकून राहुलला मोठा धक्काच बसतो. रितिका आणि रवी हे दोघे रूम बाहेर येतात. राहुल विचारतो, तुला तिच्या रूममध्ये काय करत होता? रवी सांगतो, अरे माझं चार्जर सापडत नव्हतं म्हणून रितिकाला विचारायला आलो होतो, तेवढ्यात तुझा फोन आला. परंतु राहुलला हे पटत नाही. या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी चाललंय असा संशय त्याला येतो. डिनरला गेल्यानंतरही रितिका आणि रवी हे दोघां एकमेकांशी गप्पा मारत असतात, जसं काय राहुल त्यांच्यासाठी तिथे नसतोच. राहुलला खूप राग येतो आणि तो विचार करतो, जरी रितिका आणि माझ्यामध्ये नवरा बायकोचं नातं नसलं तरी ती माझी बायको आहे आणि तिचं रवीबरोबर असं वागणं त्याला काही पटत नाही. डिनर झाल्यानंतर तिघेही आपापल्या रूममध्ये जातात. मध्यरात्री अचानक राहुलला जाग येते आणि त्याच्या मनात रितिका आणि रवीबद्दलचे विचार सुरू होतात. रवी रितिकाच्या रूममध्ये तर गेला नसेल ना, या दोघांमध्ये काही होत नसेल ना, असा संशय त्याला येतो. राहुल रूम बाहेर येतो आणि रवीचा दरवाजा वाजवतो, तर रवी दरवाजा उघडत नाही. एवढ्या रात्री रवी कोठे गेला असेल असा विचार करून तो रितिकाचा रूम बाहेर येतो, तर रितिकाच्या रूमचा दरवाजा उघडा असतो. राहुल रूममध्ये येतो तेव्हा समोरचं दृश्य पाहून त्याला जबरदस्त धक्का बसतो, कारण रितिका आणि रवी बेडवर असतात. ते एकमेकांच्या खूप जवळ असतात. रवी रितिकाला म्हणतो, रितिका किती सुंदर आहेस तू, आज सकाळी तर खूप सुंदर दिसत होती. राहुल बरोबर आल्याने आपल्याला काही करता आलं नाही, पण आता ही रात्र फक्त आपलीच. या मंद प्रकाशात आणखी सुंदर दिसतेस तू. आज आपण एकमेकांचे होऊन जाऊ. रितिका म्हणते, हो रवी, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि हे दोघे एकमेकांच्या ओठावर ओठ टेकवतात. हे सगळं पाहून राहुलला जबरदस्त धक्का बसतो आणि तो भिंतीवर जोरात हात मारतो. तेवढ्यात त्याचा डोळा उघडतो. हे सगळं त्याचं स्वप्न असतं.
राहुल घामाघूम झालेला असतो. तो लगेच रूम बाहेर येतो आणि रवीच्या रूमचा दरवाजा वाजवतो. पुढील काही क्षणात रवी दरवाजा उघडतो आणि विचारतो, काय झालंय राहुल, एवढ्या रात्री मला का उठवलंय? राहुल त्याला काही उत्तर न देता रूममध्ये जाऊन पाहतो तर तेथे कोणीही नसतं. तेव्हा कुठे त्याचा जीव भांड्यात पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा रितिका, राहुल आणि रवी हे तिघेही बाहेर फिरायला जाऊ लागतात तेव्हा पुन्हा रितिका रवीच्या बाईकवर बसू लागते. तर राहुल तिला म्हणतो, तू माझ्या बाईकवर बस. रितिका विचारते, का? मला रवीबरोबर बसायचंय. तर राहुल चिडून म्हणतो, आईबाबांनी फोटो मागितलेत, आता तुमच्या दोघांचे फोटो पाठवू का त्यांना? रितिकाला समजतच नाही की राहुल असा का वागतोय. दिवसभर फिरताना राहुल आणि रवी रितिकाला एकमेकांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो, रितिकाबरोबरच वेळ घालवण्याचा प्रयत्न करतो आणि गोव्यात पुढील काही दिवस असंच होतं. राहुल आणि रितिकाची चांगलीच गट्टी जमते. राहुल, रितिका आणि रवी गोव्याहून घरी परततात. रात्र होते आणि राहुल रूममध्ये येतो. रितिका तिचा मोबाईल वापरत असते तेव्हा राहुल तिला म्हणतो, रितिका मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. रितिका विचारते, काय? तर राहुल चक्क गुडघ्यावर बसतो आणि गुलाबाचं फुल पुढे करत रितिकाला म्हणतो, I love you Ritika. रितिकाला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि ती विचारते, काय बोलतोयस तू? तू तर म्हणाला होता तुला मुलींमध्ये संसारात लग्नात इंटरेस्ट नाहीये, मग अचानक हा बदल कसा? राहुल रितिकाला सांगतो, मागील 8 दिवसात सगळं बदललंय. आपण गोव्याला गेल्यानंतर तुझी आणि रवीची जवळीक पाहून मी खूप जलस झालो. हळूहळू माझ्या लक्षात आलं की मी तुझ्या प्रेमात पडलोय. मी तुला दुसऱ्या कोणाबरोबर नाही पाहू शकत. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तेवढ्यात रूमचा दरवाजा उघडतो आणि राहुलचं सगळं कुटुंब आतमध्ये येतं. या सर्वांना पाहून राहुलला धक्का बसतो. राहुल विचारतो, तुम्ही इथे काय करतायत? रितिका म्हणते, राहुल हा आमचा प्लान होता. आपल्याला हनीमूनला जाणं, रवीने आपल्याबरोबर येणं, माझ्या मैत्रिणीने न येणं, तिथे गेल्यावर रवी आणि माझी जवळीक, हे सगळं तुला जळवण्यासाठी आणि तुझ्या मनातील माझ्याबद्दलच्या भावना जागवण्यासाठीच होतं. राहुलला धक्काच बसतो. रितिकाने राहुलच्या आईबाबांबरोबर आणि कुटुंबाबरोबर मिळून हा प्लान बनवलेला असतो आणि रवीसुद्धा या प्लानचा एक भाग असतो. आईबाबा राहुलला म्हणतात, आता मस्त एन्जॉय करा, सुखाचा संसार करा आणि सगळे तेथून निघून जातात. रितिका राहुलला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, I love you. त्यानंतर दोघेही सुखी संसाराला सुरुवात करतात. आवडली का आजची कथा? नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. वहिनी मला